N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. तोरणमाळच्या विकासाचा प्रश्न, निधी खर्च झाला, परिणाम नाही. shahada शहरात विनामूल्य टाळू ऑपरेशन तपासणी शिबिर संपन्न. कोंडाईबारी घाटात पिकअप आणि ट्रकचा भीषण अपघात, बारा प्रवासी जखमी. shahada येथे प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेतर्फे जागतिक अपंग दिन उत्साहात साजरा. आदिवासी महिलेला मारहाण प्रकरण, भारत आदिवासी संविधान सेनेची कारवाईची मागणी. टेमला येथे अखिल भारतीय बंजारा क्रांती दलाची जनजागृती बैठक. आता सविस्तर बातम्या. सातपुडा पर्वताच्या कुशीत वसलेल्या निसर्गमय तोरणमाळ या थंड हवेच्या ठिकाणाला विकासाच्या नावाखाली मोठी उपेक्षा सहन करावी लागत आहे. राणीपूर ते तोरणमाळ या घाट रस्त्यावर जागोजागी भगदाडे पडली असून प्रवास धोकादायक बनला आहे. रात्रीच्या वेळी या रस्त्यावरून प्रवास करणे म्हणजे जीवाशी खेळ करण्यासारखे आहे. फेब्रुवारी महिन्यात यात्रेला लाखो भाविक येतात, परंतु प्रशासनाकडून यात्रेकरूंसाठी कोणतीही व्यवस्था नसल्याचे दिसते. प्रवेश शुल्काच्या नावाखाली भाविकांकडून मोठ्या प्रमाणावर पैसे घेतले जात असून त्याचा उपयोग विकासासाठी झाल्याचे पुरावे अद्याप मिळालेले नाहीत. तोरणमाळच्या विकासासाठी शासनाने घेतलेल्या निर्णयांची अंमलबजावणी होत नसल्याने भाविक व पर्यटकांची मोठी गैरसोय होत आहे. त्यामुळे निधीच्या तपशील आणि विकासाच्या कामांची चौकशी करणे ही काळाची गरज ठरली आहे. N D T न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. नाना ग्रुप shahada आणि आस्था प्लास्टिक सर्जरी सेंटर जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने जन्मजात दुभंगलेले टाळू यांचे विनामूल्य ऑपरेशन पूर्व तपासणी शिबिर shahada येथे अक्सा पार्क, khetia रोड येथे आयोजित करण्यात आले. शिबिराच्या अध्यक्षस्थानी shahada पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजन मोरे, तर प्रमुख पाहुणे म्हणून doctor Shirish Chaudhari, doctor Hemant Nemade, doctor Paresh Patil, doctor Alka Kulkarni, doctor Azhar Pathan, doctor Malvika Kulkarni यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी आसिफ अन्सारी, अकबर अन्सारी, तमीम अन्सारी यांच्यासह इतरांचे विशेष योगदान लाभले. Bureau report, N D T news.
नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटात पिकअप वाहन आणि ट्रकची जोरदार धडक होऊन दहा ते बारा प्रवासी जखमी झाले. दहिवेलहून विसरवाडीच्या दिशेने जात असलेल्या पिकअप वाहनाने महामार्गावरील गतिरोधकावर वेग कमी करताच मागून येणाऱ्या ट्रकने जोरदार धडक दिली. या अपघातात पिकअपच्या मागील भागाचे मोठे नुकसान झाले आहे. साक्री तालुक्यातील अक्कलपाडा येथील प्रवासी कुटुंब धार्मिक कार्यक्रमासाठी गुजरातकडे जात होते. जखमींना तातडीने विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे, जिथे प्राथमिक उपचारानंतर त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे सांगण्यात आले. कोंडाईबारी घाटात वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे प्रवासी आणि वाहन चालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. महामार्गावरील असुरक्षित गतिरोधकांवर प्रशासनाने लक्ष देण्याची मागणी होत आहे. Bureau report, N D T news. प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेतर्फे दिनांक तीन डिसेंबर रोजी लोकमान्य टिळक टाउन हॉलमध्ये जागतिक अपंग दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तहसीलदार दीपक गिरासे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस निरीक्षक राजन मोरे, नगरपालिका मुख्याधिकारी साजिद पिंजारी आणि ॲडव्होकेट पाटील उपस्थित होते. कार्यक्रमात दिव्यांग बंधू भगिनींना अंत्योदय कार्डचे वाटप करण्यात आले. तसेच दिव्यांगत्वावर मात करून स्वतःचे व्यवसाय करणाऱ्या दिव्यांगांना गौरवपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. गुणवंत दिव्यांग विद्यार्थ्यांचा देखील सत्कार करण्यात आला. shahada नगरपालिका हद्दीतील जय किसान दिव्यांग मित्र बचत गट या तालुक्यातील उत्कृष्ट गटाच्या तहसीलदार गिरासे यांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाला जिल्हाध्यक्ष नाना शिंदे, तालुका अध्यक्ष फारुख शेख, उपाध्यक्ष सुनील मिस्त्री, सल्लागार राजेंद्र पाटील, कोषाध्यक्ष खलील शेख व shahada शहराध्यक्ष दिलावर खान यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि प्रहार सेवकांची उपस्थिती होती. Bureau report, N D T news. Shinde गटाचे आमदार आमशा पाडवी यांचे पुत्र शंकर पाडवी यांनी एका आदिवासी महिलेला मारहाण केल्याचा आरोप करण्यात आला आहे. यावर भारत आदिवासी संविधान सेनेने उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांकडे निवेदन देत तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. संघटनेने या प्रकरणाची चौकशी राज्य महिला आयोगाच्या देखरेखीखाली करण्याची मागणी केली असून दोषींवर कारवाई न झाल्यास आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला आहे.
आम्ही माननीय उपविभागीय अधिकारी सौ दत्ता पवार साहेब यांच्यामार्फत शासनाला अर्ज पाठवत आहे. ते अर्ज असं आहे, कारण काही दोन चार दिवसापूर्वी या शिंदे गटाचे नवनिर्वाचित आमदार आमशादादा पाडवी यांनी एका महिलेवरती व त्याच्या भावावरती जे अन्याय केले त्याच्यावरती शासनाने कुठं लवकरात लवकर दखल घ्यावी, आमची शासनाला हीच विनंती आहे. कारण तुम्ही एका बाजूला जनतेच्या सेवेसाठी तुम्हाला जनतेने निवडून दिलेले आहे आणि एका बाजूला तुम्ही जनतेवरील अन्याय अत्याचार होत आहे. अजून तुमची शपथविधी नाही झाली, तुमचे तुम्हाला काय अजून मंत्रिमंडळामध्ये स्थान नाही देण्यात देण्यात आलं, तरी पण तुम्ही जर कधी एवढे दहशत करत असेल तर सामान्य माणूस, गरीब आदिवासी जाणार कुठं? कुठंतरी या महिलेला न्याय भेटते भेटण्यात यावा हीच आमची विनंती आहे शासनाला.
ndt न्यूजसाठी दिलीप महिरे, मंदाणे. खेतियाजवळील टेमला येथे अखिल भारतीय बंजारा क्रांती दलाची बैठक उत्साहात संपन्न झाली. या बैठकीत लमान तांडा समृद्धी योजना या महत्त्वाकांक्षी योजनेवर विशेष चर्चा करण्यात आली. राष्ट्रीय अध्यक्ष श्रवण चव्हाण यांनी maharashtra तील महायुती सरकारद्वारे सुरू असलेल्या या योजनेचे अन्य राज्यातही कार्यान्वयन व्हावे अशी मागणी केली. तसेच देशभर भ्रमण करून या योजनेबाबत जनजागृती करण्यात येईल असेही त्यांनी सांगितले. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. ndt न्यूजसाठी प्रशांत शिरसाट, खेतिया.